सोलापूर जिल्हा कैकाडी समाज उमेदपूर सेटलमेंट सोलापूर यांची सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस करिता नवीन कार्यकारिणी जाहीर. सोलापूर जिल्हा कैकाडी समाज उमेदपूर सेटलमेंट सोलापूर यांची सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस करिता दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी बैठक संपन्न होऊन सर्वानुमते नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. त्यामध्ये सोलापूर जिल्हा कैकाडी समाज अध्यक्ष म्हणून श्री नागेश गवळी गायकवाड व सोलापूर जिल्हा कैकाडी समाज युवक अध्यक्ष म्हणून श्री दीपक मारुती जाधव यांची निवड करण्यात आली आहे. निवड करण्यात आलेल्या कार्यकारिणीचे समस्त कैकाडी समाजातर्फे स्वागत करण्यात आले.
Rajyvaarta News चॅनल, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.